ही आहेत फुले पूजेसाठी, पांढरी आणि गुलाबी. हा आहे नवीन वर्षाचा देवीला ड्रेस, घागरा आणि चुनरी. ही पूजेसाठी लागणारी फुले आहेत. हा येल्लो कलरचा घागरा चुनरी आहे लक्ष्मी मातेसाठी आणि हा पिंक आहे. तर आज हा रेड कलरचा ड्रेस देवीला घालायचा आहे. हा आहे कालचा ऑरेंज कलरचा ड्रेस आणि आज रेड कलरचा ड्रेस लक्ष्मी मातेला घालायचा आहे. तर आपण पूजेची सुरुवात करूया. लक्ष्मी मातेला पाणी घालून अभिषेक करून घ्यायचा आहे. लक्ष्मी माता आहे, अभिषेक करून घेतलेला आहे आणि ही अन्नपूर्णा माता आहे. कृष्णदेव, खंडोबाराया, रेणुका माता आणि पंचधातूचे विठ्ठल रुक्माई पंढरपूरमधून घेतलेले आहे आणि लक्ष्मी आणि बालाजी, गणपती, पुण्याचे दगडूशेठ. ही तुळजापूरची आई तुळजाभवानी माता, गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज, साईबाबाची छोटीशी मूर्ती आहे, महादेव आणि पार्वती, गजलक्ष्मी, गोमाता, महादेव आणि हे नंदी. नारळाला लक्ष्मी घातलेली आहे हळदी कुंकू लावून. कळस तांब्याला घागरा ड्रेस घालून, मंगळसूत्र, हार घालून लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापन केलेली आहे. आता चुनरी घालून विणीला हार लावायचा आहे. लक्ष्मी मातेची चुनरी आणि हा हार आणि लक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे. नवीन वर्षाचे लाल वस्त्र, हार, नाकामध्ये नथ, कपाळी कुंकू, लक्ष्मी मातेची पूजा झालेली आहे. मध्यभागी श्री स्वामी समर्थ महाराज आहे. तुळजापूरची आई रेणुका माता, खंडोबा महाराज आणि लक्ष्मी आणि बालाजी या दोघांना मी असे जोडीनेच ठेवते. शमीपत्र एका डब्यामध्ये मी वाळवून ठेवलेलं आहे आणि असं महादेवावरती वाहते. हे उतरंडी, गाय, वासरू, शंख, गजलक्ष्मी, नंदी, महादेव, पाणी देवाला पंचपाळ. मंदिरामध्ये जागा कमी असल्यामुळे मी अशी समोरच मंदिराच्या ठेवते आणि ही आजची पूजा आहे. विठ्ठल रुक्मिणी, कृष्णदेव, महादेव पार्वती, गणपती, साईबाबा. मंदिर खूप छोटं आहे, त्यामुळे जागाच पुरत नाही आहे. आणि यामध्ये अन्नपूर्णा माता आणि श्रीयंत्र, वरती कुंकुमार्चन केलेलं आहे आणि त्यावरती कमलगट्ट्याची माळ, अन्नपूर्णा माता. या आहेत उतरंड्या. मंदिरामध्ये जागा कमी असल्यामुळे समोर ठेवली आहे. गाय आणि वासरू, नंदी, महादेव, गजलक्ष्मी, घंटा, शंख. आणि तुम्हा सर्वांना माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year.